ओ तर काय ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते तो मोरझोत तुम्हाला दाखवणार होतो. तो मी आलो इथं. तर खतरनाक फिलिंग आहे, कारण की पाऊस जोरात आहे. हॅलो गाईज, तर welcome to my blog. आणि आज आपण उमरेडमधील एक धमाकेदार पॉईंटवर चाललोय. तर तो पॉईंट आहे सुलतापूर, सॉरी मोरझोत. झुरतो झुलतापूर सकाळपासून विचार चालू होता, हे पूर्ण नाही म्हटलेत. सो दोन गाड्या आणि चाललोय. वाव, हाफ चड्डी मस्त वाटतंय रे. आरामात आशिया.
पावसाने आता हजेरी लावले मस्त की जोरदार पाऊस पडतो घरातलं रे.
ए मोबाईल भिजला.
तर मित्रांनो आलो पण पैसा वसूल का पाऊस आहे.
पटकन. ए तिथं पण बघ, तिथं पण बघ. थांबा थांबा, तुम्हाला सीन दाखवतो.
आणि सीन दाखवतो.
हो तो बघ, तिथे काय तिथे काय.
आणि ते काय मोरझोत आता लवकरच येणार आहे.
टर्न टर्न जाऊ दे, टर्न जाऊ दे, टर्न जाऊ दे.
जोरदार पावसाने हजेरी लावले.
हो तो बघ.
ओ पैसा वसूल
बघा बघा मोरझोत बघा, एन्जॉय करा. पाऊस आलाय. बस झालं, बस झालं, थांब. सगळा मोबाईल सापून ठेव. या आला काल लपडा आला इथून काय.
मित्रांनो नाही शिवाय यो व्ह्यू आहे, कसा आहे कसा आहे
हो कसं वाटते, कसं वाटते? तर काय ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते तो मोरझोत तुम्हाला दाखवणार होतो. तो मी आलो इथं. तर खतरनाक फिलिंग आहे, कारण की पाऊस जोरात आहे आणि खतरनाक हो. बाकी हे हाफ चड्डी.
पैसा वसूल.
हो कसं आहे, कसं आहे विषय, कसा आहे? खतरनाक ना. दोन मिनिटा.
हे इथं पाडली.
हा ये प्रेमले प्रेमले. अरे बस टिक्का बघ. ओ मोबाईल, सॉरी ब्लर होते मोबाईल, सारखा पुसायला लागतोय.
अरे ब्लर यार.
तो कंटिन्यू बघा, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. हो गारटलाय.
चला वर जाऊ. चले
हो कुठे वर? हा जाऊ आम्ही आई इकडे थोडस व्हिडिओ काढतो. तो काय कसली घातक फिलिंग आहे. या इकडे जाऊ, तिथं जाऊ तिथं. तो काय मागं आलेलो आपण तेव्हा जास्त एवढा काय विषय नव्हता, मग आता बेकार आहे हो.
आलो पण मजा.
हो मोबाईल भिजू दे, पण तुम्हाला दाखवणार.
तो ब्लर होईल मोबाईल, तो थोडा ऍडजस्ट करा, बाकी विषय बघा. मोबाईल ब्लर हो गायस, कॅमेरा थोडा ब्लर होईल पण तुम्ही व्ह्यू बघा खतरनाक, कारण की आपला कॅमेरा एवढा चांगला नाही. सो आज पाऊस बघा, वन साइड पाऊस आहे. ओ कडक कडक, मागे एवढा विषय नव्हता. अरे ब्लर, पण आता कडक विषय आहे, टॉपचा विषय. राज होतर राज होतर फोटो काढायला ड्रेसिंग मारणार आहे. ओ कडक कडक काय होत,
लय भारी हवा मारते आपले वाप वाटतात जोरात.
कडक असा विषय. हॅलो गाय, तर कसा वाटला व्ह्यू? कडक ना? ओ गाय, तो आता वर चाललोय, दोन मिनिटं कंटिन्यू बघा. मोबाईल मोबाईल हलत आहे. ओ वारा लय वारा. ओ ओ कडक आहे. ओ हा वारा मग काय खाते घेतोय, व्हिडिओ मध्ये दिसला असता ना नाद रे. एक आराटले बघा खतरनाक, आतमध्ये यायचं नाम निशाण नाही. हॅलो बाय, तर मजा करून झाले आणि तिकडं पाऊस आहे, पण आपण तेवढी रिस्क घ्यायची नाही, पण गप घरी जायचं, आपल्याला जेवढं सांगितलंय घरनं तेवढं करायचं. की लवकर या म्हणून आम्ही आता लवकर जाणार आहे. <laughs> गाराटले घातक, कारण की वारा बेकार ना. हा मंचुरियन आणि चाय is equal to सुकून.
मंचुरियन नाही बिना
ओके काय, सो कंटिन्यू वॉच, कंटिन्यू बघा, कारण की असं दृश्य तुम्हाला बघायला भेटणार नाही. सो मला सबस्क्राईब करा आणि काय विषय नाही, आणि बिनी काय नाही. मागं पण डोंगर आहे, खाली दर आहे. ओके, उंचले हो, तुम्हाला दिसत काय घातक क्वालिटीचा विषय. ओके काय, तर आता जाऊ परतीचा प्रवास चालू करू गारटत गारटत. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर आपल्याला फेमस व्हायचे, लवकर फेमस करा. ब्लर होते हो कॅमेरा सारखा.
मित्रांनो आता सुजल आहे, गाराटला आहे, त्याला गाडी पण चालवता येत नाही.
खूप गारटलंय माझा तो वाकलाय बघा, कसा वाकलाय.
असा असा वाकलाय बघा आता. आता मुद्दाम स्पीड मारतोय.
हा ए आलू का, आलू का विजय इकडे
तो खरं सांग.
कसा वाकला वाकलाच कसं दाखव.
हाय गाईज नाही. हा मग गार लागलं ना खरं सांग. कान ग बस.
म्हणजे काय तुम्ही गारंटीच नाही
नाही आम्ही नाही गारटलो. पाचच्या बघ दिसतोय नाही मग नाहीच. खरंच फाटले. गार लागते आता खरंच.
चलो गाईस, आता आलोय घरी, आता जाऊ घरी. आणि ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, क्योंकि हमको फेमस ब्लॉगर बनना है. सो थोडा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि इथंच ब्लॉग एंड होईल. ओके.